राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गोविंद महाराज उपळेकर यांचं चरित्र. यांचा जन्म माघ शुद्ध द्वितीया शके 1809 म्हणजेच 15 जानेवारी 1888 आणि निर्याण तिथी भाद्रपद वद्य अष्टमी शके 1896 म्हणजेच 8 ऑक्टोबर 1974. उपळेकर घराणं हे मूळचं सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक या गावचं. या घराण्यात श्री रामचंद्र उपळेकर या नावाचे सुशील आणि सुसंस्कृत गृहस्थ होते. ते फलटण या गावी वकिलीचा व्यवसाय करत. या श्री रामचंद्रराव यांचा विवाह सौ अंबाई या कन्येशी झाला. या दाम्पत्याच्या पोटी माघ शुद्ध द्वितीया शके 1809 म्हणजेच दिनांक 15 जानेवारी 1888 या दिवशी पुत्ररत्न अवतीर्ण झालं. 12व्या दिवशी या मुलाचं नाव गोविंद असं ठेवण्यात आलं. हा गोविंद म्हणजेच आमचे परमपूज्य श्री गोविंद महाराज उपळेकर. या गोविंद महाराजांना 5 भाऊ आणि 2 भगिनी होत्या. श्री गोविंद महाराजांना काका या उपनावानं संबोधिलं जायचं. श्री गोविंद महाराजांचं प्राथमिक शालेय शिक्षण फलटणच्या मुधोजी हायस्कूलमध्ये झालं आणि त्यापुढचं माध्यमिक शिक्षण पुण्याच्या नूतन मराठी प्रशालेत म्हणजे नुमवीत झालं. त्यांना वैद्यकशास्त्राची आवड असल्यानं त्यांनी उच्च शिक्षणासाठी बीजे मेडिकल कॉलेज पुणे इथं प्रवेश घेतला. योग्य तो कोर्स पूर्ण करून ते 1910 साली LPCH ही परीक्षा उत्तीर्ण झाले. इसवी सन 1913 साली श्री दादोजी कोंडदेव यांच्या वंशातील दुर्गा नामक कन्येशी त्यांचा विवाह झाला. लग्नानंतर पत्नीचं नाव सौ रुक्मिणी असं ठेवण्यात आलं. विवाहानंतर श्री गोविंद महाराज सेनादलातील इंडियन मेडिकल सर्व्हिस इथं वैद्यकीय सेवेचं कमिशन मिळवून उच्च पदावर सेनादलात दाखल झाले, म्हणजेच सैन्यात शुश्रूषा विभागात दाखल झाले.
त्यावेळी पहिल्या महायुद्धाचा काळ होता. इसवी सन 1914मधील पहिल्या जागतिक महायुद्धात ते इंग्लंडमध्ये दाखल झाले. तिथं त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि सचोटीनं सेवा केली. इंग्लंडमधील श्री गोविंद महाराजांची कामगिरी बघून सर्जनच्या तोडीची सेवा केल्यानं इंग्रज सरकारनं त्यांना 2 सुवर्णपदकं आणि 3 रौप्य पदकं देऊन सन्मान केला. महायुद्ध समाप्तीनंतर रावळपिंडी इथं त्यांची नेमणूक झाली. युद्धभूमीवर दररोज मरणोन्मुख आणि घायाळ झालेल्या जवानांवर त्यांना शस्त्रक्रिया कराव्या लागत. हे बघून त्यांना आपलं जीवन कसं क्षणभंगूर आहे याची जाणीव झाली आणि त्याची बोच सतत बोचत राहिली. ऑपरेशनच्या तंबूबाहेर महाराज येऊन बसत आणि आकाशाकडे सतत पाहत बसत. एके दिवशी असंच आकाशाकडे बघत बसले असताना त्यांना समाधी अवस्था प्राप्त झाली आणि त्या अवस्थेत हातात पळी घेतलेली एक दिगंबर मूर्ती त्यांना स्पष्ट दिसली. प्रत्यक्ष या दिगंबर मूर्तीचं दर्शन आपल्याला केव्हा होणार ही एकच आस त्यांच्या मनात घर करून राहिली. इसवी सन 1920 साली रावळपिंडीहून महाराज रजा घेऊन फलटणला आले. फलटणला आल्यावर निवासी रावसाहेब श्रीयुत गोविंदराव रानडे या आपल्या स्नेहाबरोबर पुसेसावळी या गावी आले. पुसेसावळी हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. पुसेसावळीला आल्यावर त्यांच्यासमोर दिगंबर अवस्थेत श्री कृष्णदेव महाराज आले. महाराजांनी या श्री कृष्णदेव महाराजांना पाहिलं मात्र ते एकदम अचंबित झाले. समाधी अवस्थेत दिसलेली दिगंबर मूर्ती आणि श्री कृष्णदेव महाराज हे एकच आहेत ही खूण पटली. श्री गोविंद महाराज मिलिटरीच्या वेशात सुटाबुटात होते. हा वेश पाहून श्री कृष्णदेव महाराज म्हणाले, हे नाटकी ध्यान इकडे कशाला आलं? हे वाक्य ऐकल्यावर श्री गोविंद महाराजांच्या म्हणजे काकांच्या मनात पालट झाला आणि त्याच क्षणी त्यांनी ठरवलं की आपण नोकरी आणि संसार सोडायचा आणि गुरुसेवेत राहायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं. राहत्या घरी गडबड झाली. गोविंद महाराजांचे वडील बंधू पुसेसावळीला आले आणि जबरदस्तीनं गोविंद महाराजांना घेऊन चालले. हे बघून श्रीकृष्णदेव महाराज म्हणाले, गोविंदा लवकर ये रे. वडील बंधूंनी घरी आल्यावर गोविंद महाराजांना समजवण्याचा फार प्रयत्न केला, पण त्यांना गुरुचरण सेवेचा ध्यास लागला होता. गोविंद महाराज ऐकत नाहीत म्हटल्यावर त्यांना वेड लागलाय म्हणून त्यांना बांधून त्यांचे बंधू वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
तिथले डॉक्टर म्हणाले, हे बघा, सुरुवातीला मी या रुग्णाशी स्वतः बोलेन आणि दाखल करावं वाटलं तर दवाखान्यात दाखल करून घेईन. डॉक्टरांनी गोविंद महाराजांना वेगवेगळे प्रश्न विचारले. त्यांची महाराजांनी समर्पक उत्तरं दिली. ही उत्तरं ऐकून डॉक्टर म्हणाले, यांना वेड लागलेलं नाही, यांना घरी घेऊन जावा. याप्रमाणे ते सर्वजण घरी आले. घरी आल्यावर काही दिवसातच काका घरातून पळून जाऊन चालत पुसेसावळीला आले. अंतर होतं 60 ते 70 किलोमीटर्स आणि त्यांनी श्रीकृष्णदेव महाराजांची सेवा सुरू केली. सद्गुरू सांगतील ती सेवा महाराजांनी केली. काही वेळा सद्गुरूंनी दिवस दिवस डोहात बसणं, अन्न पाण्याविना डोंगर चालायला लावणं, निवडुंगाच्या वनात चालायला लावणं, गरम वाळूवर चालायला लावणं, भर उन्हात उताणं झोपणं, गुरुचरणास हात लावायला सांगणं, हात लावताच लाथाबुक्क्यांचा वर्षाव करणं अशा कठोर परीक्षा घेतल्या. या सर्व कसोट्यांमध्ये गोविंद महाराज उतरले हे बघून श्रीकृष्णदेव महाराजांनी त्यांच्यावर कृपा केली आणि पुन्हा जाऊन संसार करण्याची आज्ञा केली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की श्री गोविंद महाराज आणि श्रीकृष्णदेव यांचा सहवास फक्त 3 वर्षांचा होता. पण या कालखंडात जे मिळवायला पाहिजे ते श्री गोविंद महाराजांनी मिळवलं. कालांतरानं भाद्रपद वद्य त्रयोदशी इसवी सन 1929 साली श्रीकृष्णदेव महाराजांनी डोहात बुडी मारून देहत्याग केला. ही वार्ता कळताच श्री गोविंद महाराज परत पुसेसावळीला आले आणि 3 दिवस आक्रोश करत बसले. शेवटी श्रीकृष्णदेव महाराज प्रकट होऊन त्यांनी त्यांना शांत केलं. इसवी सन 1923 ते इसवी सन 1933 या 10 वर्षात गोविंद महाराज अज्ञातवासात गेले. त्यांनी विविध तीर्थयात्रा केल्या. शेवटी 1933 साली ते नगर जिल्ह्यातील वृद्धेश्वर इथं आले आणि तिथून ते परत फलटणला आले. परत संसार सुरू केला आणि त्या दरम्यान आध्यात्मिक लेखनही सुरू केलं. श्री ज्ञानेश्वरी सुबोधिनी, श्री हरिपाठ सांगाती, प्रशस्ती, भावार्थी इत्यादी ग्रंथाद्वारे लेखन केलं. श्री गोविंद महाराज एकदा सांगली जिल्ह्यातील माधवनगर या गावी आले होते. माधवनगरला श्री नातू शेठ म्हणून गृहस्थ होते. त्यांची कॉटन मिल होती. या कॉटन मिलमध्ये त्यांनी 108 सत्यनारायण योजिले होते. या कार्यक्रमाला श्री गोविंद महाराज आले होते. या कार्यक्रमामध्ये माझे पणजोबा परमपूज्य सद्गुरू श्री मामा महाराज केळकर यांचं कीर्तनही ठेवलेलं होतं.
सत्य वाचे नारायण तोची सत्यनारायण या अभंगावर श्री मामांचं कीर्तन झालं. या कीर्तनात असा रंग भरला की कीर्तन ऐकता ऐकता श्री गोविंद महाराज हे ओ ज्ञानेश्वर, ओ ज्ञानेश्वर असं म्हणत आमच्या मामा महाराजांजवळ आले आणि त्यांनी श्री मामांना अक्षरशः मिठी मारली. या अवस्थेत ते बराच काळ होते. श्री दासराम महाराज केळकर कीर्तनात सांगत की श्री गोविंद महाराज हे विदेही सत्पुरुष होते. देहाची जरा जरी जाणीव झाली तरी हात तोडा, पाय तोडा, डोकं तोडा असं म्हणायचे. अशा या श्री गोविंद महाराजांनी देह ठेवायच्या आधी 1.5-2 महिने निर्वाणीची भाषा सुरू केली. जवळच्या व्यक्तींना ते ओरडून सांगत की आता आमची आवराआवर चाललेली आहे. तब्येत बरी नसली तरी त्यांनी आपला नित्यक्रम चुकवला नाही. भाद्रपद वद्य अष्टमीचा दिवस उगवला. त्या दिवशी त्यांना पहाटे श्री ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन झालं. सकाळचं नित्यकर्म आवरलं, मात्र दिवसभर ते काही बोलले नाहीत आणि अखेर भाद्रपद वद्य अष्टमी शके 1896 म्हणजेच मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 1974 या दिवशी संध्याकाळच्या वेळेला फलटण इथं वयाच्या 86व्या वर्षी सद्गुरू श्री कृष्णदेव यांच्या स्मरणात त्यांनी महाप्रयाण केलं. श्री गोविंद महाराजांचा देह हा ज्ञानमय देह होता, म्हणून सर्वानुमते त्यांच्या देहावर अग्निसंस्कार न करता त्यांना सदेह समाधी देण्यात आली. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री गोविंद महाराज उपळेकर यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके 1896 आनंद संवत्सरात दक्षिणायन भाद्रपद वद्य अष्टमीचा दिस प्रथम प्रहरास प्रातःकाळी ज्ञानेश्वर दर्शन घेऊनिया आले सांगोनी मिळाले आत्मरूपी. साधू उपळेकर ब्रह्मरूप झाले कीर्तिरूपे उरले दासापाशी. हे होतं परमपूज्य श्री गोविंद महाराज उपळेकर यांचं चरित्र. यानंतर भाद्रपद वद्य त्रयोदशीला आपण परमपूज्य श्रीकृष्णदेव महाराज पुसेसावळी यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.